शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे. मी जाहीर करतो, मी सुधीर मुनगंटीवार साहेबांच्याच अध्यक्षतेखाली समिती करतो आणि त्यामध्ये दोन्ही बाजूच्या काही सन्माननीय सदस्यांचे त्यांच्याही गटनेत्यांना काही नावं घेतो, इकडनं पण काही नावं घेतो, अशी करून ती कमिटी करतो.
लवकर केली नाही तर पुढची भूमिका शेतकरी संघटना जाहीर करणार.
इरिगेशनच्या पाणीपट्ट्या सुद्धा 10-10 वर्षापासून त्याला व्याज चालू आहे. आम्हाला जर भाव मिळते तर आम्ही पाणीपट्ट्या भरायच्या कशा? आमचं पाणी बंद केलं जातं.
विजेच आहे.
तुम्ही विजेचं समजा स्थगित केली वसुली, पण इरिगेशनची
नाही, वसुली स्थगित केली म्हणजे मागचं बिल तसंच आहे, मागचं थकबाकी विजेची तशीच ठेवलेली आहे.
मागची थकबाकी आहे तशीच. कोरा करणार उतारा असं म्हटले होते, तसं नाही.
हा, तर विजेचा पण तो प्रश्न मोठा आहे. ते तात्पुरते ते दिलासा देण्यासाठी निवडणुकीपुरतं केलेलं आश्वासन होतं. त्याच्यानंतर ते मागचे लाईट बिलचे बिल राहिलेले त्याच्यासाठी आता त्रास चालू झाला.
हो सर, विजेच्या टायमिंग बद्दल सांगा ना.
हा, विजेचा पण टायमिंगचा आपला विषय आहे.
दिवसभरात.
12 तासाची दिवसाची वीज आहे त्याच्यात घेतलेलं आहे. 12 तासाची वीज मिळाली पाहिजे.
याच्या व्यतिरिक्त जे जे मुद्दे आहेत ना ते नोट करून घेतो. बाकीचं बाहेर.
पाटबंधाऱ्याच्या पाणीपट्ट्याचं सुद्धा तो थकबाकी काय पाणी अर्ज घ्यायचे नाही, त्या शेतकऱ्यांना वेठीस धरायचं आणि पाणी विकायचं काम चालू आहे.
याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे, ऑडिट झालं पाहिजे की पाणी जे काही अवेलेबल आहे.
हा,
जर तुमच्याकडे 9 नंबरचे फॉर्मच भरलेली संख्या नाही आहे, 5 नंबर 7 नंबर, तर तुम्ही कोणत्या आधारावर ते पाणी संपवता हेच कळायला तयार नाही.
म्हणजे त्या थकबाकी अर्ज घ्यायचा नाही आणि पाणी तर तुम्ही 100, 50-50 TMC संपवता ना.
जर तुमच्याकडे रेकॉर्डच नाही आहे की शेतकऱ्याला मागणी झालेली आहे, तर पाणी तर संपवताय तुम्ही.
ऊसाचं साखरचं कोण आले काय?
साहेब, साखरेच्या बाबतीत बोलू ना?
बोला बोला की वकीलच आहे तुम्ही तर आमचे.
साखरेच्या बाबतीतला प्रश्न असा आहे की क्रशिंग लायसन्स देत असताना कंडिशन घातल्या जातात. दुर्दैवाने साखर आयुक्त कार्यालयाचं बिलकुल याच्याकडे लक्ष नाही. आम्हाला याच्यात काहीतरी काळबेरं वाटतंय, कारण की जर समजा तुम्ही क्रशिंग लायसन्स देत असताना तुम्हाला माहिती आहे की या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात किती ऊस आहे, पहिला तो गाळायच्या ऐवजी कारखानदार बाहेरून ऊस आणून गाळतात आणि सगळ्यात मोठी अडचण तिथं होते. म्हणजे तुम्हाला उत्पादन मिळण्याशी तुमचं कन्सर्न नाहीये, तुम्हाला शेतकऱ्याचं सुद्धा प्रोटेक्शन करणं गरजेचं आहे. अनफॉर्च्युनेटली साखर कार्यालय सातत्याने सांगून देखील या प्रश्नाकडे बिलकुल लक्ष देत नाही. जर तुमच्याकडे क्रशिंग लायसन्स प्रमाणे प्रोग्राम ठरलेला आहे तर प्रोग्राममध्ये अडचणी येतात कशा काही समजत नाही आणि बाहेरून आणून ऊस गाळायचा.
कारखानदारांची जी काही बँका आहेत, प्रायव्हेट बँका, त्यांच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करायचा आणि त्याची वसुली बाहेरून करायची. तर हा सातत्याने चाललेला प्रकार आहे. याच्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे की बाहेरून ऊस आणल्यामुळं हार्वेस्टिंग आणि ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाढतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला हक्काचे पैसे मिळत नाही. ह्या विषयावर प्रामुख्याने जर काम झालं तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी रिलीफ मिळू शकतो, पण त्याच्यात जवळपास 500 ते 550 रुपयाचा तोटा टनामागे शेतकऱ्यांना होतो.
FRP किती पेंडिंग आहे आता?
FRP आता जवळजवळ 94% FRP दिली आहे. 94% FRP दिली आहे.
आणि मला याच्यात एकच प्रश्न विचारायचा आता की गुजरातचे भाव काय आहे काय बघितलं का?
5-6% पेंडिंग आहे.
ती चौकशी केली?
गुजरातच्या भावाचे आणि आपल्या भावाची कंपॅरिझन थोडंसं जरा.
हा, का बरं कशासाठी होत नाही? आमच्या ऊसात काय साखर निघत नाही?
नाही, तसं नाही.
नाहीतर काय हे बेशरमपणाचे उत्तर आहे.
त्यांच्याकडची जी सिस्टीम आहे ना,
तो गुजरात काय भारताचा भाग नाही काय?
त्यांच्याकडची सिस्टीम वेगळी साहेब, आपल्याकडची सिस्टीम वेगळी आहे.
काय सिस्टम? दरात काय फरक पडतो? त्यांचा काटा कितीचा?
त्यांच्याकडे जो दर दिला जातो ना, तो तोडणी वाहतुकीसह दिला जातो.
1200 किलोच आहे का? हो साहेब, यांना विचारा ना, तुमच्या अधिकारात काय आहे का? याच्यासाठी मी येत नाही म्हणतो. बरं, काही सांगता तो. हे आता बुटाने हाणायच्या लायकीचे अधिकारी आहेत ते सगळे.
नाही, गुजरातची महाराष्ट्राची साखर एका दरात विकते ना?
काय कसं सांगतो बघा ना, बघा तुम्ही जरा, तुमचा ऊस आहे का नाही साहेब?
तो विषय सिस्टीम वेगळी आहे, दर देण्याची सिस्टीम वेगळी आहे.
निव्वळ तुमच्या जीवावर हे चाललंय बेजबाबदारपणा पोलिसांच्या जीवावर, दुसरं काय नाही. आई बाप तिकडं आमच्या पाला काढून अंग फाटली आणि हे सांग.
सिस्टीम बदलायचं तुमचंच काम आहे ना.